लिंबू.
औसा तालुक्यातील भादा येथे आज औसा तालुक्याचे सन्माननीय तहसीलदार साहेब अडसूळ साहेब या ठिकाणी आलेले आहेत आणि या ठिकाणी आज अ, सूर्यकांत पाटील यांच्या शेतामध्ये वृक्षारोपण झालेलं आहे. ते कुठल्या अभियानातून झालेलं आहे आणि त्याचं स्वरूप कसं आहे या संदर्भात आपणाला औशाचे तहसीलदार साहेब याबद्दल अधिक माहिती देतील. साहेब, हे कुठलं अभियान आहे आणि कशा स्वरूपाचं आहे?
अ, माननीय महसूल मंत्री यांनी दिलेल्या निर्देशानुसार पूर्ण महाराष्ट्रामध्ये महसूल सप्ताह साजरा करण्यात येत आहे. एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट या दरम्यान अ, पूर्ण महाराष्ट्रामध्ये महसूल सप्ताह साजरा करण्यात येतो. आपल्याही तालुक्यामध्ये, आपल्याही जिल्ह्यामध्ये माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली हा महसूल सप्ताह साजरा करण्यात येतो. आज या ठिकाणी जे आपले पांदन रस्ते झालेले, शिवरस्ते झाले, ते शिवरस्ते आणि पांदन रस्ते पुन्हा अतिक्रमण करू नये म्हणून याच्या दोन्ही बाजूनी दुतर्फा आपल्याला वृक्ष लागवड करायची आहे. आज मी भादा या ठिकाणी आहे. या भादा या ठिकाणी सूर्यकांत पाटील यांच्या शेतातून जो पांदन रस्ता अं, गेलेला आहे, त्या अं, रस्त्याच्या दोन्ही बाजूला शेतकऱ्यांच्या संमतीनं आणि ते जोपासना करतील अशी त्यांच्याकडून हमी घेऊन या ठिकाणी आपण दुतर्फा लागवड केलेली आहे. या ठिकाणी भाद्याचे सरपंच महोदय आहेत, भाद्याचे प्रतिष्ठित नागरिक आहेत, शेतकरी आहेत. अं, शेतरस्ता हा जवळपास एक किलोमीटर लांब आहे आणि दुतर्फा लागवड करून जवळपास आपण एक पाचशे ते हजार आंब्याची झाडे या ठिकाणी लावण्यात आलेली आहेत. याचा शेतकऱ्यांना पण फायदा होणार आहे. विशेषतः म्हणजे हा जो शेतरस्ता आहे, हा शेतरस्ता परत अतिक्रमण अं, याच्यावर कुणाचंही अतिक्रमण होणार नाही, कारण दोन्ही बाजूनी झाडं असल्यामुळं शेतकरी अतिक्रमण करू शकणार नाहीत आणि झाडामुळे शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. आणि पुन्हा पुन्हा अतिक्रमण न झाल्यामुळं अं, आजूबाजूच्या सर्व शेतकऱ्यांचा अतिशय चांगल्या पद्धतीनं फायदा होईल. आणि विशेष म्हणजे आपल्या औसा तालुक्यामध्ये या अभियानाची सुरुवात आपण भाद्यामधून करत आहोत, याचा मला फार अं, अभिमान आहे. आणि याबाबत मी या संबंधित सर्व शेतकऱ्यांचं पण मी आभार मानतो की त्यांनी या अभियानाची सुरुवात करण्याची संधी आम्हाला या ठिकाणी दिली. या ठिकाणी आमचे मंडळ अधिकारी मॅडम आहेत, तलाठी साहेब आहेत, ते सुद्धा म्हणजे भाद्या सर्कलमध्ये जेवढे जेवढे शिवरस्ते असतील, जेवढे जेवढे पांदन रस्ते असतील, त्या प्रत्येक रस्त्याच्या दुतर्फा वृक्ष लागवड आम्ही करणार आहोत. आणि हे अभियान आम्ही पूर्णपणे सक यशस्वी करून शासनानं आम्हाला जे निर्देश दिलेले आहेत त्या निर्देशानुसार आणि माननीय जिल्हाधिकारी महोदय, माननीय उपविभागीय अधिकारी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हे अभियान आम्ही सक्सेसफुल करू, यशस्वी करू, याची मी सर्वांना हमी देतो. धन्यवाद.
भादा, तालुका औसा, जिल्हा लातूर ह्या ठिकाणी राज्य शासनाने जे महसूल अभियान जे राबवण्याचं केलेलं आहे, त्या अंतर्गत ह्या ठिकाणी आपल्याला फळझाड लागवडीच्या संदर्भातील माननीय औसा तालुक्याचे तहसीलदार साहेब घनश्याम अडसूळ साहेब, तसेच आपले मंडळ अधिकारी मॅडम, तसेच आपले गावचे तलाठी दुधभाते साहेब, सर्व गावातील प्रतिष्ठित व्यक्ती आणि सर्व शेतकरी बांधव, जे जेणेकरून एक चांगले सक्षम पद्धतीने या ठिकाणी शेती करत आलेले आहेत. पण आपण परंपरेच्या पद्धतीने शेती करत होतो, पण आता आपण इथून कुठेतरी थोडंसं बदल केला पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण फळझाड लागवडीकडे आकर्षित झालो आहोत आणि सर्व शेतकऱ्यांनी एक संकल्पना ह्या ठिकाणी केलेली आहे की आपण सर्वजण मिळून फळझाडाची लागवड लागवड करून कुठेतरी आर्थिक सोर्स आपण तयार करूयात. या या निमित्तानं ह्या ठिकाणी आपण माननीय तहसीलदार साहेबांच्या हस्ते वृक्षारोपणाचा कार्यक्रम ह्या ठिकाणी घेतलेला आहे. आणि सर्व सन्माननीय तहसीलदार साहेब असो किंवा मंडळ अधिकारी वाघे मॅडम असोत किंवा तलाठी साहेब असोत किंवा आपले प्रतिष्ठित व्यक्ती सरपंच हनु हनुमंत दरेकर असोत किंवा गोविंद पाटील असोत, दयानंद पाटील प्रतिष्ठित शेतकरी असोत किंवा बापू पठाण असोत, हे सर्वजण या ठिकाणी उत्साहाने हजर झाले. या सर्वांचे ह्या ठिकाणी मी आभार मानतो आणि आपण ह्या ठिकाणी थांबतो.